प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट घेऊन येणार आहे. चला तर मग आपण पाहूयात. तर आता रविराज सायलीला विचारतो, प्रतिमा हे तुला कुठे सापडली? तर सायली म्हणते, प्रतिमा ही मला एक अलिबागमध्ये एका मंदिरामध्ये राहत होत्या. आता प्रतिमाबद्दल हे सत्य समजल्यानंतर सर्वांना खूप वाईट वाटतं. आता अर्जुन सायलीचे आभार मानत म्हणतो, सायली हे सर्व काही तुझ्यासाठी मुळे शक्य झाले आहे. एवढ्या भर पावसात तू कोणालाही एकटी न सांगता अलिबागमध्ये गेलीस आणि आज तुझ्यामुळे प्रतिमा आत्या आज आपल्याला सापडली आहेत. आता रविराजला देखील हे खूप खुश होतं आणि तो म्हणतो, सायली हो सायली हे फक्त तुझ्या तुझ्यामुळेच शक्य झाले असं म्हणून आता रविराज हा सायलीच्या डोक्यावरून मायेनेच हात फिरवतात. आता सायली म्हणते, अगं तुला मी तुला काय बोलू हे मला खरं कळतच नाही. तुझ्यासाठी माझ्यासाठी हे नेहमी शब्द अपूर्णच असतात. मला तुला पाहिल्यानंतर तुझ्या माझ्या मनात एक वेगळीच शक्ती निर्माण होते आणि मला वाटतं तुझं आणि माझं काही आणि प्रतिमाचं काहीतरी वेगळंच नातं आहे, कोणत्या तरी जन्माचं नातं आहे की अशी आपल्या तिघाची प्रत्येक वेळी भेट होत असते आणि तुला पाहिल्यानंतर माझं अंतःकरण अगदी दाटून येत असतं. माझं मन का प्रसन्न होतं, आपलं नातं काय आहे मला खरंच माहिती नाही, पण तुला नेहमीच प्रतिमाची काळजी वाटत असते, तुला नेहमीच प्रतिमाबद्दल ओढ वाटत असते. जेव्हा जेव्हा आम्ही प्रतिमाची आठवण काढत असतो तेव्हा तेव्हा तुझे डोळे पाणवलेले असतात, तेव्हाच मला कळतं की तुझे डोळे किती तुला प्रतिमाबद्दल किती ओढ आहे ते, आणि तू सर्व काही शक्य करून दाखवलं आहे. अगं तूच आमच्या प्रतिमाला आमच्यासमोर आणले आहेत. तू म्हणाली होतीस की प्रतिमा ते जिवंत आहे, परंतु आम्हाला ते खोटं वाटत होतं. सायली अगं तुझ्या मना तुलाच फक्त वाटत होतं की प्रतिमा जिवंत आहे आणि आज तू ते खरं करून दाखवलं. तुझ्या मनातील भावना हे सत्यात उतरल्या आहेत सायली, आपली प्रतिमा जिवंत आहे. सायली हे तुझे उपकार मी आयुष्यभर उप- विसरणार नाही. रविराज सर आता सायलीची माफी मागून म्हणत असतात, मला माहिती आहे मी तुझा खूप तिरस्कार केला आहे, पण आजपासून अगदी मी तुला माझ्या तन्वीचा दर्जा तुला देणार आहे. ज्या प्रकारे माझी तन्वी माझ्यासाठी आहे तूही माझ्यासाठी असशील असा. आता हे ऐकल्यानंतर प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते आणि प्रिया मनाशीच म्हणू लागते, आता तर तू तुला मुलगी मानत आहेस, पण ज्यावेळेस तुला सत्य कळेल ही तुझी खरी मुलगी आहे त्या दिवशी माझं काय होईल, या विचारानेच प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता प्रिया ही रागानेच नागराजकडे पाहत राहते. त्यावेळेस रविराज सर पूर्णाजीला म्हणतात, पूर्णाई आता काय करायचं? आता पूर्णाई म्हणतात, मला तर वाटत नाही की साय प्रतिमा ही सायलीशिवाय राहू शकत नाही. तेव्हा रविराज तुम्ही काळजी करू नका आणि प्रतिमाला थोडे दिवस इथंच राहू द्या, तुम तिला काही हळूहळू सर्व काही आठवायला लागेल आणि कि कित्येक वर्षानंतर तिने आपल्याला पाहिलं आहे म्हणून ती विचळून गेली आहे, तुम्ही परंतु तुम्ही काळजी करू नका, आता खूप उशीर झाला आहे, तुम्ही घरी गेलात तरी चालेल. रविराज सर म्हणतात, पूर्णाई परंतु प्रतिमाला इथे टाकून नाही जाऊ शकत. तर पूर्णाजी म्हणू शकतात, रविराज तुम्ही काळजी करू नका, आम्ही सर्वजण प्रतिमाची काळजी करायलाच आहोत आणि प्रतिमाला आम्ही काहीही होऊ देणार नाहीत आणि आपल्या प्रतिमाला आपल्यापासून कोणीही दूर घेऊन जाऊ शकत नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका. रविराज आता पूर्णाजीला म्हणू लागतात, पूर्णाई अगं सायली तिच्यासोबत असताना मला कशाचीच भीती वाटत नाही, आता हे सगळं सायलीने जमवून आणलं आहे मग आता मला खात्री आहे पूर्वी सर्व काही नीट होणार आहे आणि सायलीस आणि सायलीच सर्व काही नीट करणार आहे, त्यामुळे मला विश्वास आहे या सगळ्यातून सायलीच मार्ग काढणार आहे. त्यावेळेस रविराज सर म्हणतात, सायली अगं तू स्वतःचीही काळजी घे. त्यानंतर प्र रविराज सर प्रतिमा त्याला पाहतात आणि घरी जाण्यासाठी निघतात. सायली ही अगदी प्रतिमा त्याची मनापासून काळजी घेऊ लागते. हे ते पाहून सगळ्यांनाच खूप बरं वाटत असतं. सर्वांना सायलीचा खूप अभिमान वाटत असतो. आता रविराज सर घरी जायला निघाले असतात. आता घरी आल्यानंतर नागराज आणि प्रियाची झोप मात्र उडालेली असते. प्रिया ही नागराजला विचारते, हे काय झालं? तुम्हीच म्हणत होता ना तुमचा कोणताही प्लॅन ही फ्लॉप होत नाही, मग आता हे काय झालं आहे? अहो ते प्रतिमा जिवंत कसं काय? तुम्ही तर तिचा जीव घेतला होता ना, मग आता ही प्रतिमा कुठून प्रकटली आहे? नागराज म्हणतो, मलाच काही कळत नाही. आता हे सगळं काही मला महिपतला विचारावं लागेल, कारण महिपतच मला म्हणाला होता की त्यांनी हे तिला जिवंत जाळलं होतं. मग आता प्रतिमा वहिनी जिवंत कशी? असे नागराजच्या पायाखालची जमीनच सरकते. नागराज पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. आता प्रिया म्हणते, आता ही जिवंत आहे म्हणजे जला जर आठवलं आणि तिला जर कळालं की मी तिची मुलगी नाहीच आहे, मात्र मला ती आता रस्त्यावर आणि कटोरा घेऊन बसावं लागेल आणि मला रस्त्यावर बसण्याची वेळ फक्त तुमच्यामुळे येणार आहे. कारण आता नागराज म्हणतो, प्रिया असं काहीही होणार नाही. तर प्रिया म्हणते, हो का? आणि मी तुमच्यावर विश्वास ठेवायचा का? अहो तुमचा एकही प्लॅन सक्सेस झाला नाही आणि आता हे स सर्व काही सिद्ध झालं आहे. आता नागराज म्हणतो, मलाच हे कळत नाही की हे सर्व काय झालं आहे. पण नागराज हा पूर्णपणे घाबरून गेलेला असतो आणि तो प्रियाला म्हणतो, प्रिया तू काळजी करू नको, असं काही करू नकोस, कारण मला माहिती आहे तिला काही आठवणार नाही. तर प्रिया म्हणते, एक ना एक दिवस आठवणार, कारण तिथे सायली आहे. आता मात्र नागराज हा प्रियाला म्हणतो, आता जर माझं सत्य हे बाहेर आलं तर दादा मला जिवंतच गाडणार आहेत. तर प्रिया म्हणते, तुम्हाला तर जिवंतच गाडणार, मला तर जिवंतच ठेवणार नाहीत आणि आयुष्यभर खडी फोडण्यासाठी पाठवणार. हा किल्लेदार आपल्याला काही जिवंत सोडणार नाही. आता दोघेही खूप घाबरून गेले असतात. आता प्रतिमा त्याला सर्व गोष्टी आठवतील का? भूतकाळातील सत्याचा उलगडा होईल का? नागराज प्रियाला शिक्षाही होईल का? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन जबरदस्त भागात.